पडळकरांच्या वक्तव्याचा निषेध, हिंगोलीत राष्ट्रवादी आक्रमक, पोस्टरला जोडे मारून केले आंदोलन. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक झाली आहे. हिंगोली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पडळकर यांच्या पोस्टरला जोडे मारून आपला जाहीर निषेध व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. पडळकर यांनी वापरलेल्या अपशब्दांवर कार्यकर्त्यांनी तीव्र संताप व्यक्त करत जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनात हिंगोली विधानसभा अध्यक्ष बंडूभाऊ मुटकुळे, युवा जिल्हाध्यक्ष सोनू चव्हाण आडगावकर, तालुकाध्यक्ष गजानन गव्हाणे, युवा तालुकाध्यक्ष रमेश जाधव यांच्यासह धीरज काकडे, गजानन चव्हाण, विशाल चव्हाण, प्रभाकर गोरे, शामराव गुजर, विनायक चव्हाण, अर्जुन चव्हाण, ओमकार हंडगे, धनंजय सावंत, आगन चव्हाण, पवन चव्हाण, विष्णू चव्हाण, संतोष चव्हाण, करण चव्हाण, प्रसाद चव्हाण, प्रमोद चव्हाण यांसारखे अनेक युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी आमच्या जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जे आहे ते पडळकरांच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. काल आपण बघितलं की दोन दिवसापूर्वी पडळकर यांनी अवेच्य भाषेमध्ये जयंतराव पाटील साहेब यांच्यावर जे आहे त्यांनी भाष्य केलं, त्याचा निषेध म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल, राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी असतील, त्या ठिकाणी त्यांनी जे आहे ते जागोजाग निदर्शनं करण्यात आलेली आहे. हिंगोलीला सुद्धा आज या ठिकाणी आम्ही या ठिकाणी पडळकरला या ठिकाणी त्याच्या विरोधात केलं, कारण एक माणूस एक चांगला या महाराष्ट्रातला लोकप्रतिनिधी म्हणून जयंत पाटील साहेबांचं नाव सगळेजण घेतात आणि अशा माणसाच्या विरोधात चुकीचे शब्द वापरून त्या ठिकाणी द्वेष पसरण्याचं काम या पडळकरांनी केलेलं आहे. म्हणून या पडळकरांना या ठिकाणी आम्ही जोडमारो आंदोलन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं करण्यात आलेले आहे आणि लवकरच त्यांनी माफी मागावी नसतं याच्यापेक्षाही मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहोत, एवढं त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
पडळकर साहेबांना जे आमच्या जयंत पाटील साहेबाला जे वेगळ्या भाषेमध्ये जे की एवढ्या मोठ्या पदावर असताना सुद्धा या प्रकारचं वक्तृत्व द्यायनं जे स्टेटमेंट केलं हे त्यांना न शोभणारी गोष्ट आहे. त्यासाठी आम्ही माननीय जयंत पाटील साहेबांना या महाराष्ट्रामध्ये टॉप फाईव्ह मधले जे की नेते आहेत.